मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर तुम्हीच असं म्हणाले की तेवढी गर्दी तर मी करू शकतो, एक वेगळं मैदान घ्यायला पाहिजे.
अरे हे जे सांस्कृतिक मंडळ आहे ना, ते कराड साहेब तिथे उभे राहिले ना तर ते ग्राउंड फुल होऊ शकतं. कराड साहेब ज्याची इतकी मोठी फॉलोईंग आहे आपल्या शहरामध्ये, तर त्यांनी आपल्या 2 नंबरचे मोठे नेते केंद्रातले येत आहे, त्यांच्यासाठी इतकं लहान तुम्ही ग्राउंड घेणार आहे, ते तसंही फुल होणार आहे ना. कराड साहेब तुम्ही जाऊन सांगा की मी उद्या भाषण करणार आहे, तर बघा ते खचाखच भरून जाईल करके. त्यांनाही माहीत आहे की कोणीही ऐकायला येणार नाही आहे, आता खूप झालेला आहे मोदी शहाचा, म्हणून ते सगळ्यात लहान ग्राउंड कोणता आहे. आणि त्याच्यामध्येही मी सांगतो की ते जमिनीवर बसा, ते खुर्च्या लावणार आहे, मग डी एक मोठा डी तयार करण्यात येणार आहे, कारण सेक्युरिटीचा इश्यू आहे. तसंही ते अर्धा ग्राउंड जे आहे ना ते डीच्या नावाखाली ते तसंही सोडणार आहे. म्हणजे इतकं राहिलेलं आहे ग्राउंड, नाही तर त्या ग्राउंडमध्ये तर मी एकटा उभे राहिलं तर ते ग्राउंड फुल करून टाकतो मी.
तुम्ही मुंबईतून निवडणूक लढणार असं चर्चा होती,
आता सोमवारी आमची मीटिंग आहे मुंबईमध्ये, ओवैसी साहेब येणार आहे आणि बहुतेक सोमवारपर्यंत याचा निर्णय होणार आहे की मी कुठून लढणार आणि MIM कुठून कुठून लढणार.
पण तुम्ही असं दावा करताय की मागच्या वेळेस जसं 2019ला मला विश्वास होता 100%, यावेळेस 200% असं काहीतरी म्हणाले ते.
असं काही नाही, असंच म्हणाला की मागच्या 2019 मध्ये मला 100% विश्वास होतो, 2024 मध्ये मला 200% विश्वास आहे की मी जिंकणार आहे.
पण भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. परवाच गृहमंत्री आणि त्यांचे
अरे कृपा करून आता हे तर सांगा की हे सीट कुणाला जाणार आहे, कॅन्डिडेट सोडून द्या, पक्ष कोणाचा आहे. मी तर आज शहरामध्ये नवीन नवीन दुले बघायला मिळत आहे, म्हणजे होर्डिंग्स लावलेले आहे, मै अबकी बार मै अबकी बार मै, म्हणजे कोण आहे. आजच्या पेपरमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा जे प्रवक्ता आहे ते म्हणतो की नाही हे सीट आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. भाजपवाले बोलतो की नाही आम्ही कामाला लागलेले आहे. तर कमीत कमी पार्टी कोणाची कोणती असणार आहे हे तर उघडा तुम्ही, कॅन्डिडेट नंतर बोलू आपण कॅन्डिडेटच्या बाबतीत.
एक शेवटचं विचारतो सर, वंचित अद्यापर्यंत इकडं का तिकडं अजून काहीच स्पष्ट झालं नाही, ते होताना दिसत नाही. जर काही नाही झालं तर तुम्ही काही आवाहन करणार आहेत का? तुम्ही सोबत येणार का या?
ते सोमवारी त्याच्या बाबतीतही आम्ही चर्चा करणार आहे मुंबईमध्ये ओवैसी साहेबांच्या सोबत.
अच्छा, म्हणजे काय म्हणलं सर, त्यावर सुद्धा चर्चा होणार आहे का?
त्यावर हे ती आम्ही सगळं परम्युटेशन्स कॉम्बिनेशन्स काय असणार आहे किंवा एकटा चलोराचा, कारण माझे पक्षाचे जे प्रमुख आहे ते येणार आहे, त्याचा ते निर्णय घेण्याचा अधिकार त्यांचा आहे, त्याच्या बाबतीतही आम्ही चर्चा करणार आहे.
धन्यवाद.